नमस्कार, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की निडली ॲपमध्ये ग्रामपंचायतीचं रजिस्ट्रेशन कशाप्रकारे करायचं आणि त्यानंतर आपल्या ग्रामपंचायतीची जी वेबसाईट आहे ती वेबसाईट कशाप्रकारे बनवायची ते आज आपण या ॲपमध्ये पाहणार आहोत. आता आपण निडली ॲप इन्स्टॉल केला असेलच, तर निडली ॲप इन्स्टॉल केल्यानंतर अशा प्रकारे आपला निडली ॲपचा आयकॉन इथं पाहायला मिळून जातं. आपल्याला काय करायचं तर आपल्याला या निडली ॲपवर क्लिक करायचं आहे. निडली ॲपवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची ही स्क्रीन इथं ओपन होते. आता या स्क्रीन्सवर आपल्या जे ॲप आहे ॲपमध्ये दिलेल्या वेगवेगळ्या सुविधांची माहिती दिलेली आहे. याला स्क्रोल करून पुढे जायचं आहे. स्क्रोल करून पुढे गेल्यानंतर आपल्यासमोर बघा इथं तुम्ही जेव्हा तुम्ही लास्ट पेजवर येता तर तुमच्यासमोर इथं खाली डन नावाचं बटन येतं. आता डन या बटनवर क्लिक करायचं आहे. डनवर क्लिक केल्यानंतर इथे ऑलरेडी आपलं जे कंट्री कोड आहे ते आपलं इंडिया कंट्री कोड सिलेक्ट केलेलं आहे. आता यामध्ये कोणतीही छेडछाड न करता आपल्याला या खालच्या कंटिन्यू बटनवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू बटनवर क्लिक करून आपल्याला आपली भाषा निवडायची आहे. मराठी, हिंदी, इंग्लिश जी भाषा तुम्हाला हवी असेल तर त्या भाषेत तुम्ही इथे क चूज करू शकता आणि भाषा चूज करून आपल्याला परत या कंटिन्यू बटनवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा एक युजर डिस्क्लेमरचा एक पेज इथं ओपन होतो. तर याच्यामध्ये आपल्याला इथं ॲग्री टर्म्स अँड कंडिशन्स या चेकबॉक्सला टिक करायचं आहे आणि त्यानंतर या ॲलो या ब्लू कलरच्या बटनवर क्लिक करायचं आहे. जसं आपण पुढे येतो तर आपल्यासमोर इथे कॉन्टॅक्टची एक परमिशन विचारली जाते, तर ही परमिशन आपल्याला इथं ॲलो करायची आहे. ॲलो केल्यानंतर आपला जो काही मोबाईल नंबर असेल ते मोबाईल नंबरसुद्धा आपल्याला दिसायला पाहायला मिळतात. तर त्यातील आपण मोबाईल नंबर सिलेक्ट करू शकता किंवा आपल्याला आपण जे रजिस्ट्रेशन करतोय ते आपल्या गावच्या सरपंचांच्या नंबरनी करतोय, तर इथे सरपंचांच्या नंबरनी आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे, तर त्यामुळं सरपंचांचा नंबर इथे प्रविष्ट करायचा आहे. तर सरपंचाचा नंबर नंबर प्रविष्ट केल्यानंतर आपल्याला इथे पुढे सरपंचांचं नाव प्रविष्ट करायचं आहे. तर सरपंचांचं नाव प्रविष्ट केल्यानंतर तुमच्या ग्रामपंचायतीचा जो काही ईमेल I D असेल तो ईमेल I D आपल्याला इथं प्रविष्ट करायचा आहे.
आता समजा तुमच्या ग्रा ग्रामपंचायतीचा ईमेल I D आहे, तर ईमेल I D आपल्याला इथं टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपला एस डी टी म्हणजे आपला स्टेट, डिस्ट्रिक्ट, तालुका तो इथं निवडायचा आहे. आपला स्टेट, डिस्ट्रिक्ट, तालुका निवडल्यानंतर इथे खाली select the options for which you are going to use Needly app असा इथे एक ऑप्शन आहे. तर याच्यामध्ये बघा, इथं ख खालच्या बाजूला सिलेक्ट ऑप्शन्स नावाचा एक इथं ड्रॉपडाऊन तुम्हाला पाहायला मिळून जातो. तर आपल्याला सिलेक्ट ऑप्शन्स या ड्रॉपडाऊनवर क्लिक करायचं आहे. सिलेक्ट ऑप्शन्स या ड्रॉपडाऊनवर क्लिक केल्यानंतर आपण निडली ॲप कोणत्या कारणासाठी म्हणजे कोणत्या विषयासंदर्भात वापरू इच्छिता, तर याचे वेगवेगळे इथे टॅब्स आपल्याला पाहायला मिळून जातात. तर याच्यामध्ये पर्सनल यूज आणि ग्रामपंचायत असं सिलेक्ट करायचं आहे. आता पर्सनल यूज आणि ग्रामपंचायत हे दोन मेनू सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ग्रामपंचायतीसाठी साठीचे जे स्पेसिफिकली डिझाईनड मेनू आहेत ते तुम्हाला इथं निडली ॲपमध्ये वरच्या बाजूला पाहायला मिळून जातं. याला आता याला तुमचा प्रिफरन्स इथून निवडल्यानंतर खाली असलेल्या या सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर परत एकदा आपण रजिस्ट्रेशनच्या पेजवर होतो. तर याच्यावर आपल्याला इथे इथे अजून एक सबमिट बटन दिलेलं आहे. या सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. या सबमिट बटनवर जसं क्लिक करतो तर आपला जो रजिस्टर्ड नंबर आहे, आता इथं आपण सरपंचांचा नंबर वापरतोय, तर सरपंचांच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जातो. तर तो ओ टी पी आपल्याला इथं पुढच्या पेजवर प्रविष्ट करायचा आहे. आता इथे सरपंचांचा नंबरवर गेलेला जो ओ टी पी आहे तो ओ टी पी आपल्याला इथं प्रविष्ट करायचा आहे. आपल्याला जो आलेला ओ टी पी आहे सरपंचांच्या नंबरवर तो ओ टी पी इथं प्रविष्ट करून या खालच्या कंटिन्यू बटनवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा निडली ॲपचा होम पेज येतो. आता ह्या होम पेजवर आल्यावर तुम्हाला काही परमिशन्स विचारल्या जातात. ते आपलं ॲप व्यवस्थित प्रॉपर वर्किंग करण्यासाठी परमिशन्सना ॲलो करणं गरजेचं आहे. तर या सर्व परमिशन्सना ॲलो करायचं आहे. आता इथे होम पेजवर तुम्ही इथे पाहू शकता की माझी ग्रामपंचायत नावाचा एक मोठा टॅब आपल्याला इथं वरच दिलेला आहे. याच्यामध्ये ग्रामपंचायत अंडर दिलेल्या सर्व फीचर्स जे आहेत त्याचे फीचर्सचे लिस्ट आपल्याला पाहायला मिळून जाते. तर आता आपल्याला आपली जी वैयक्तिक वेबसाईट आहे त्यासाठीचा आपल्याला मेनू इथे निवडायचा आहे. तर आता मी ग्रामपंचायत वेबसाईट या मेनूवर क्लिक करतो. ग्रामपंचायत वेबसाईट या मेनूवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे इथे एक एक पेज ओपन होऊन जातं.
तर याच्यामध्ये सर्वात पहिला जो मेनू आहे की website basic details, website basic day basic details या मेनूवर क्लिक करायचं आहे. तर याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला लोकेशनची परमिशन विचारली जाते. आता याला व्हाईल युजिंग the app असं करायचं आहे. यानंतर बघा आपल्यासमोर हे पे वेबसाईट बेसिक डिटेल्सचं पेज इथं ओपन होऊन जातं. तर सगळ्यात पहिला ऑप्शन आहे ते आपला पर्सनल डिटेल पर्सनल डिटेल्स इथे फोटो अपलोड करायचा आहे. आता आपण ग्रामपंचायतीसाठी वेबसाईट बनवतोय तर त्यासाठी आपण इथं ग्रामपंचायतीचा जो काही फोटो असेल तर तो फोटो इथे अपलोड करायचा आहे. आता इथे या फोटोच्या बटनवर आपल्याला क्लिक केल्यानंतर इथे कॅमे कॅमेरा, गॅलरी आणि रिमूव्ह फोटो असे तीन ऑप्शन येतात. यामध्ये आपण कॅमेऱ्याने सुद्धा फोटो काढू शकता किंवा गॅलरीमधून सेव्ह असलेला फोटोसुद्धा इथं आपण अपलोड करू शकतो. आता इथे यावर क्लिक करतो. क्लिक करून मी पुढे गॅलरीवर क्लिक करतो आणि गॅलरीमधून माझा जो काही फोटो असेल ग्रामपंचायतीचा तर तो ग्रामपंचायतीचा फोटो मी इथं सिलेक्ट करतो. ग्रामपंचायतीचा फोटो सिलेक्ट करतो. फोटो सिलेक्ट करून आपल्या इथं फर्स्ट नेम आणि लास्ट नेम आहे. आता इथे आपल्या सरपंचांचं नाव टाकायचं आहे किंवा आता आपण इथं ग्रामपंचायतीसुद्धा नाव टाकलं तरी चालेल. ग्रामपंचायत काळेवाडी असं मी ग्रामपंचायतीचं नाव टाकलेलं आहे. त्यानंतर वेबसाईट युज्ड फॉर यासाठी या ऑप्शनमध्ये आपल्याला इथं ग्रामपंचायत हे ऑप्शन निवडायचं आहे. आता याच्यामध्ये ग्रामपंचायत हे ऑप्शन निवडल्यानंतर आपल्याला इथं ग्राम प खाली आपण इथं पाहू शकता की ग्रामपंचायत डॉट लाईव्ह नावाचं डोमेन इथं आपल्याला पाहायला मिळून जातं. आता याच्यानंतर आपल्याला पुढची ॲक्टिव्हिटी करायची आहे ती म्हणजे select your website name. Select your website name या टॅबमध्ये तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीचं नाव टाकायचं आहे. आणि ग्रामपंचायतीचं नाव जे आहे ते केस सेन्सिटिव्ह आहे आणि केस सेन्सिटिव्ह असल्यामुळं तो जे तो जो ग्रामपंचायतीचं नाव आहे ते आपल्याला थोडं काळजीपूर्वक टाकायचं आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही कोणतीही चूक करू नका, कारण इथे जर आपल्याला एकदा तो डोमेन ॲप्रूव्ह झाला तर तो ॲप्रूव्ह झालेला डोमेन परत एकदा तुम्हाला मिळू शकत नाही तुमच्या नंबरसाठी. तर आपण हा थोडा ग्रामपंचायतीचा जो नावाचा मेनू आहे इथे काळजीपूर्वक प्रविष्ट करावा. तर आता मी काळेवाडी, माझ्या ग्रामपंचायतीचं नाव काळेवाडी आहे तर मी काळेवाडी वन टू थ्री असं इथे सिलेक्ट करतो. आता Kalewadi one two three select करून मी या चेक या बटनवर क्लिक करतो. तर तुम्ही चेक या बटनवर क्लिक कर केल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता की आपली जी ग्रामपंचायतीची वेबसाईट आहे ती वेबसाईट इथं पाहायला मिळालेली आहे. तर याच्यानंतर पुढचं आहे ते म्हणजे बिझनेस नेम. बिझनेस नेम या कॅटेगरीमध्ये आपल्याला इथे आपल्या परत एकदा आपल्या ग्रामपंचायतीचं नाव टाकायचं आहे.
ग्रामपंचायतीचं नाव टाकून आपल्याला इथं पोझिशन म्हणजे डेझिग्नेशन या जागी आता आपण सरपंचांचा नंबर वापरतोय, तर इथं आपल्याला सरपंचांचं नाव टाकायचं आहे. सरपंचांचं नाव टाकलं, त्यानंतर सरपंचांचा एखादा अल्टरनेट मोबाईल नंबर असेल तर तो मोबाईल नंबर आपल्याला इथं टाकायचा आहे. आता इथं आपला जो प्रायमरी नंबर ज्या म्हणजे ज्या नंबरनं आपण सरपंचांच्या नंबरनं रजिस्ट्रेशन केलं होतं तोच आपला व्हॉट्सॲप नंबर असं कन्सिडर केलं जातं आणि इथं तोच नंबर लॉक होऊन येतो. तर त्यानंतर आपल्याला इथे ॲड्रेस या टॅबमध्ये ग्रामपंचायतीचा ॲड्रेस टाकायचा आहे. तर तिथं पोस्ट काळेवाडी असं गावचं नाव टाकलं. त्यानंतर पिनकोडमध्ये गावचा पिनकोड टाकायचा आहे. यानंतर ईमेल I D जो आहे तुम्ही ऑलरेडी जो रजिस्ट्रेशन करताना सबमिट केला होता तो इथं फेच होऊन आलेला आहे. आता अदर वेबसाईट अदर वेबसाईटमध्ये आपल्याला जर या वेबसाईट व्यतिरिक्त ग्रामपंचायतीची दुसरी जी वेबसाईट कोणती वेबसाईट असेल तर ती वेबसाईट इथं आपल्याला पाहायला मिळून जाते. तर ती वेबसाईट आपण आपण इथं टाकू शकतो, जेणेकरून ही जी वेबसाईट आहे याच्यावर सुद्धा त्या वेबसाईटचा नव्या तुमच्या जुन्या ज्या वेबसाईट आहे त्या वेबसाईटचा उल्लेख आपण इथं करू शकतो. आता इथं your बिझनेशन बिझनेस लोकेशन या टॅबमध्ये तुम्ही पाहू शकता की तुमचं जे काय लाईव्ह लोकेशन आहे ते लाईव्ह लोकेशन ऑटोमॅटिकली फेच होऊन आलेलं आहे. आपण इथं लोकेशनची परमिशन दिली होती त्यामुळे हे लोकेशन इथून फेच होऊन आलेलं आहे. आता तुम्ही बिझनेस लोकेशन तुम्हाला दुसरं टाकायचं असेल तर इथं हे छोटंसं मॅपचं आयकॉन इथं दिलेलं आहे. या मॅपच्या आयकॉनवर क्लिक करून आपण आपला जे काही बिझनेस लोकेशन असेल तर ते लोकेशन इथून सिलेक्ट करून घेऊ शकतो. या ब्ल्यू बटनवर क्लिक केल्यावर ते बिझनेसचं लोकेशन आपल्याला इथं इथून सिलेक्ट करता येतं. त्यानंतर अबाउट your company details नावाचं एक टॅब इथं दिलेला आहे. आता यामध्ये आपल्या ग्रामपंचायतीविषयी विषयीची थोडक्यात माहिती आपल्याला इथे लिहायची आहे. ग्रामपंचायतीविषयीची माहिती इथे लिहून आपल्याला पुढं जायचं आहे. आता यानंतर पुढचं ऑप्शन आहे ते म्हणजे सिलेक्ट थीम. सिलेक्ट थीम या बटनावर क्लिक करून आपल्या ग्रामपंचायतीसाठी ज्या जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटसाठी जो बॅक बॅकग्राऊंडचा थीम आहे तो थीम आपण इथून सिलेक्ट करायचा आहे. जसं आपण सिलेक्ट थीम या बटनावर क्लिक करतो तर इथे वेगवेगळे थीम्स आपल्याला पाहायला मिळतात. तर या दिलेल्या थीम्समधून तुम्हाला जो हवा तो थीम तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. आता मी यातील एक नंबरचा हा थीम सिलेक्ट करतो, तर या थीमचा इथं प्रिव्ह्यूसुद्धा आपल्याला पाहायला मिळून जातो.
आता ही सर्व माहिती भरल्यानंतर आपण एकदा चेक करून घ्यायचं, व्हेरीफाय व्हेरीफाय करून घ्यायचं की याच्यामध्ये काही आपलं डिटेल्स वगैरे चुकल्या किंवा नाहीत, हे आपण इथून व्हेरीफाय करून घेऊ शकतो. व्हेरीफाय करून घेतल्यानंतर आपल्याला या खाली दिलेल्या सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्या वेबसाईटच्या बेसिक डिटेल्स ज्या आहेत त्या बेसिक डिटेल्स इथं अपलोड झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण ही सर्व माहिती भरून इथं आपल्या ग्रामपंचायतीची वेबसाईट क्रिएट केलेली आहे. तर धन्यवाद.